बिल गेट्स आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. सह्याद्री अतिथीगृहावर ही भेट होणार आहे. तर महाराष्ट्रातील गुंतवणूक वाढवण्यासाठी खलबतं सुरू झालेली आहेत. तर आज सकाळी साडेदहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावर भेट होणार असल्याची माहिती मिळतेय. तर काल न्यूझीलंड पंतप्रधानांसोबत फडणवीसांनी चर्चा केली, त्याचबरोबर आज बिल गेट्स यांच्यासोबत फडणवीसांची भेट असेल. महाराष्ट्रातील गुंतवणूक वाढवण्यासाठी आता खलबतं सुरू झाली आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, बिल गेट्स मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार आहेत आणि त्याचबरोबर या भेटीमागे काय कारण असू शकतं आणि गुंतवणुकीच्या दृष्टीनं किती महत्त्वाची ही भेट आहे?
नक्कीच आपण बघितलं तर विरोधक हे गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य सरकारवर टीका करत आहेत आणि महाराष्ट्राच्या गुंतवणुकीच्या वाढीच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार आता आपण बघितलं तर बघितलं तर काल न्यूझीलंडचे पंतप्रधान यांच्यासोबत फडणवीसांनी भेट घेतली, तर आज बिल गेट्स सोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सह्याद्री अतिथीगृहावरती भेट घेणार आहेत बिल गेट्स यांची आणि सकाळी साडेदहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती भेट होणार आहे.
जी
त्यामुळे महत्वाची भेट मानली जात आहे, कारण की या भेटीमध्ये आपण बघितलं तर जो महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याच्या हिशोबाने ही महत्वाची खलबते होणार आहेत आणि त्या दृष्टीकोन ही महत्वाची भेट असणार आहे.
जी ठीक
आणि आज बिल गेट्स सोबत फडणवीसांची भेट आहे आणि काल आपण बघितलं तर पंतप्रधान न्यूझीलंडचे पंतप्रधान यांच्यासोबत काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भेट घेतली आणि त्यानंतर आज बिल गेट्स यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट येते आणि आपण बघितलं विरोधक हे सातत्याने टीका करत आहेत, कारण की मोठी गुंतवणूक नाही आहे त्यामुळे विरोधक हे टीका करत आहेत आणि विरोधकाच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून आज राज्य सरकार प्रयत्न करत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून काल कालची भेट आणि आजची भेट ही महत्वाची आहे.
ठीक जी
त्यामुळे आज देखील बिल गेट्स सोबत काय चर्चा होते हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.